नमस्कार. आज आम्ही केळीच्या शेतात आलो आहे. मिस्टर GD Patil आपल्यासोबत आधी पण होते. त्यांनी मागच्या वेळेस गव्हाच्या शेतात बायोचार प्लस प्लसचा उपयोग केलेला. या केळीला साधारण 6 महिने होत आले आहेत आणि जे रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर मॉडेल त्यांनी फॉलो केलं आहे, त्याचा आज त्यांच्याकडनं थोडासा आढावा घेऊया. तर काका, तुम्ही थोडक्यात सांगा की हे शेत जेव्हा तुम्ही सुरू केलं, तुम्ही शेताची माती कशी बनवली आणि आधीपासून आतापर्यंतचा काय तुमचा अनुभव आहे?
नमस्कार, मी गणेश दत्तू पाटील. मी माझ्या शेत गोदेपूर शिवार, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्रात आहे. हे इथं 6 एकर शेत आहे. गेल्या 1.5 वर्षात मी याला अगोदर येलो क्ले टाईप जी माती असते ती लगभग 400 क्युबिक मीटर एवढी भरलेली आहे याच्यात आणि तिला नंतर त्याच्यावर वीट क्रॉप घेतला आहे. वीट क्रॉप घेतल्यानंतर 20 टन्स या 6 एकरमध्ये मी बायोचार प्लस प्लस ॲड केलेलं आहे आणि त्याच्यानंतर याला रिजनरेटिव्ह याच्यासाठी मी काही हे केलेलं नाही, इंटरकल्चरल ऑपरेशन काही केलेले नाहीत. आणि नंतर मी लँड प्रिपरेशन केल्यानंतर वीट क्रॉप नंतर केळीचं पीक घेतलेलं आहे. 6 एकरमध्ये 3 एकर टिश्यू कल्चर आहे, G9 variety आहे बनाना, आणि दुसरं जे 3 एकर आहे स्टेम प्लांटिंग केलेलं आहे. दोघांमधला फरक, मी जिथं उभा आहे तिथून लेफ्ट साईडकडे टिश्यू कल्चर आहे आणि राईट साईडकडे ते स्टेम प्लांटिंग आहे. तर ही प्लांटेशन मी स्टेम प्लांटिंग जे आहे 8 जूनला केलेलं आहे. तसंच टिश्यू कल्चर प्लांटिंग जे आहे 16 आणि 17 जूनला केलेलं आहे. हा क्रॉप जो उभा आहे आता तो 6 महिन्याचा आहे आणि प्लांटेशन केल्यानंतर याला ॲप्लिकेशनमध्ये मी ही जी आहे ना आपले ड्रीप टाकलेली आहे, त्या ड्रीपने सिंचन केलेलं आहे. इरिगेशन वगैरे सगळं ड्रीपनेच होतं आहे. आणि हे एक झाडाजवळ मी जिथं उभा आहे तिथं बनाना फ्लावर आलेला आहे आणि त्याला लगभग 9 ते 10 बंच दिसत आहेत आपल्याला. आणि ते आता पहिलं झाड आहे जे की आम्ही बघतोय आणि मला तरी वाटतंय की याचा इफेक्ट चांगला आहे. बायोचार प्लस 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 जी आम्ही येलो क्ले सॉईल टाकली तिच्यानंतर हे इफेक्टिव्ह चांगलं आहे. जिथं की या आमच्या गोदेपूर शिवार आणि ब्राह्मणपुरी एरियामध्ये जिथं करपा रोगाचा प्रादुर्भाव जास्तीत जास्त दिसतोय, पण या आमच्या शेताला फक्त 20% इफेक्टिव्ह आहे, ज्याच्यामुळे की हे जे पान आहे असं हे ड्राय होत गेलेले आहेत. हे 20% फक्त याचा इफेक्ट इथं आहे. बाकीच्या शेतांमध्ये लगभग 70-80%पर्यंत पानं जी आहेत बनाना प्लांटचे ते ड्राय झालेले आहेत. तर याचा इफेक्ट असा होतो करपा रोगाचा की त्याच्यामुळे यील्ड कमी होतो आणि उत्पन्न कमी होतं.
तर आता तरी या क्रॉपची कंडिशन एकदम चांगली आहे.
धन्यवाद. राकेश पाटील हे या शेतात दररोज येतात आणि बऱ्यापैकी त्यांना शेजारचे लोक सांगतात, असं ऐकलं मी की त्यांना पाणी द्या वगैरे, आणि तुम्हाला जास्त पाण्याची गरज पडत नाही. तुम्ही जसं ड्रिप इरिगेशन दाखवलं आता, तसं त्याचा काहीतरी अनुभव सांगा की पाणी
अच्छा, पाण्याच्या बाबतीत सांगायला गेलो तर ही ड्रीप जी आहे बघायला गेलो तर ज्याच्या फ्रिक्वेन्सी जे आहे ड्रीप चालू करण्याचा आणि वॉटर इरिगेशन करायचं त्या फार या पर्टिक्युलरली आमच्या बायोचार प्लस प्लस ॲप्लिकेशनमुळे फार कमी झालं आहे. याचा अर्थ आम्हाला असं वाटतं की वॉटर होल्डिंग कपॅसिटी जी आहे सॉईलची ती वाढलेली आहे आणि तिच्यामुळे आम्हाला नंबर ऑफ इरिगेशन जे केन क्रॉपला आपल्या याला द्यायला पाहिजे, बनाना क्रॉपला, ते सुद्धा कमी द्यावे लागतील. कारण आमच्या नेबरिंग शेतामध्ये जे केळी आहेत त्यांना ही जी आपली ड्रिप इरिगेशनची पाईप आहे तिच्यामधून कायम पाणी चालू असतं. आमची फ्रिक्वेन्सी फक्त 15 दिवसातून 2 ते 3 दिवसच आम्ही पाणी देत असतो.
करेक्ट. सो अशा प्रकारे थोडक्यात रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर मॉडेल जे आहे ते GD Patil आणि त्यांचे सुपुत्र राकेश पाटील हे फॉलो करतायत. त्याच्याने त्यांना फायदा असा झाला की त्यांनी स्वतःच्या जमिनीला जास्त त्रास दिला नाही, थोडक्यात म्हणजे नो टिलिंग, मिनिमम टिलिंग. आणि त्याच्यानंतर त्यांनी क्रॉप कव्हर जे केलं, त्याच्यानंतर बायोचार प्लस प्लस हा जो टाकला आणि तुम्ही कुठलंही केमिकल किंवा सिंथेटिक फर्टिलायझर वापरलं.
आम्ही याच्यामध्ये सिंथेटिक किंवा केमिकल फर्टिलायझरचा यूज केलेलाही नाही. फक्त आम्ही काही वेळ जे दिलेलं आहे पर्णनेत्र यासारखे लिक्विड फर्टिलायझरचा डोस अप्लाय केलेला आहे.
तर त्यामुळे होतं काय की ही जमीन जी ती जास्त सुपीक होते आणि तिला रेझिलियन्सी मिळते, की त्याच्यामुळे ती रेझिलियंट होते जमीन, की काही एक्स्ट्रीम वेदर कंडिशन्स आल्या तरी त्याला काही होणार नाही याची त्यांनी काळजी घेतली. हे त्यांचं दुसरं वर्ष आहे रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चरमध्ये, आधी गहू आणि ह्या वर्षी केळी. आणि त्यांचा हा प्लॅन आहे की हे पुढची 10-15 वर्ष चालूच राहणार. रिजनरेटिव्ह ॲग्रिकल्चर मॉडेल त्यांना आवडलं आहे थोडक्यात, की शेतात नो टिलिंग, गुरांचा वापर आणि no synthetic fertilizers and of course using the biochar plus plus fertilizer. तर बघूया आपण थोड्या वेळात बाहेरून एक शेताचा आढावा घेऊया. नमस्कार. तर हा केळीच्या शेताचा बाहेरून व्हिडिओ. श्री गणेश पाटील आणि राकेश पाटील त्यांनी खूप मेहनत घेतली 6 महिन्यांपासून, तर त्यांचे अभिनंदन आणि पुढचा व्हिडिओ काही महिन्यात आपण करूया. धन्यवाद.